आणि पहिल्यापासून तुमचा या मठाशी खूप चांगलं नातं आहे. मला माहिती आहे 2003 2018 जे महायज्ञ झाले सहस्त्रचंडीसारखे आणि या सगळ्यामध्ये आपला सगळ्यांचा सहभाग राहिला आहे. भाविक लोकांचा हा विषय पोहोचावा, हा महा जगन्नाथाचा आहे. सर्वांनी का सहकार्य तर अत्यंत शॉर्टमध्ये गेला हा कार्यक्रम आहे. आता त्याची व्यापूक आहे, त्याच्या आप्पा मनातल्या खूप आहे आणि त्या सर्व पूर्ण होण्यासाठी सोलापूरच्या भाविक जनतेने, सोलापूर हे तीर्थक्षेत्र आहे, मोठे तीर्थक्षेत्र यांच्यापर्यंत पोहोचावा, त्याप्रमाणे या सगळ्या यशस्वीतेसाठी सगळ्यांनी सहकार्य करावं. यासाठी तुमचा रोल खूप मोठा आहे. मी आपल्या सगळ्यांचे वेळात वेळ काढून आल्याबद्दल आभार मानतो. आपण पत्रकार म्हणून तर व्हाच, परंतु श्रद्धा भक्तीने या सगळ्या याच्या कार्याकडे पाहावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि आल्याबद्दल पुन्हा एकदा कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबूया.
आलेले सर्व पत्रकारजनांना माझ्या आणि मठातर्फे नमस्कार. हे सोलापूरमध्ये पहिल्यांदाच अतिरुद्र स्वाहाकार होत आहे. बऱ्याच ठिकाणी अभिषेकात्मक होतो अतिरुद्राचा, पण सोलापूर नगरीतच पहिल्यांदा अतिरुद्र स्वाहाकार होत आहे. शिवाच्या कृपेसाठी आणि अप्पाजींचे गुरु म्हणजे सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी, त्यांनी लिंगैक होऊन आता 50 वर्ष पूर्ण झालेत. त्या सुवर्ण महोत्सवा प्रसंगी समाधी सोहळा निमित्त आपण आप्पाजींच्या इच्छा संकल्पाप्रमाणे अतिरुद्र सोहळ्याचं आयोजन 20 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर पर्यंत 8 दिवसात केलेलं आहे. ह्या कार्यक्रमामध्ये 101 पेक्षा जास्त पुरोहित लोक आहेत आणि जगद्गुरू महामंडलेश्वर महास्वामीजी सगळे संत भारत देशातील विविध प्रदेशामधून संत महात्मे येणार. तसेच विविध क्षेत्रात काम केलेले मान्यवर सगळे ह्या कार्यक्रमाला येणार आहेत. त्याच निमित्ताने आपल्या मठामध्ये आता छोटीशी गोशाला आहे, ते मोठ्या करण्यासाठी आपण गोशालेचं भूमिपूजन ठेवलं आहे आणि 11,000 रुद्राक्ष वाटप करणार आहोत आणि मातृशक्ती पुरस्कार आणि हे शासकीय अधिकारी पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार, बसवज्योती पुरस्कार असे पुरस्कार. 3 दिवस सभा होणार आहे आणि 7ही दिवस शिवपुराण, सत्संग आणि निजगुण शिवयोगींचे जे शिवकारुण्य स्थळ आहे त्याच्यामध्ये शिवाची महिमा सांगितला गेलाय, त्या ग्रंथाच्याही ह्या कार्यक्रमामध्ये 7ही दिवस प्रवचन होणार आहे. 7 दिवस 12 तास प्रसाद होणार. असे कार्यक्रम अजून अनेक विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. त्याला सगळेच सहाय्य करत आहेत आणि अजूनही सोलापूर लोकांनी ह्या कार्यक्रमाला, धर्मकार्याला सहायता करावे असे मी विनंती करतो. वेदोक्त रुद्र जे सस्वर मंत्र आहेत ते 11 वेळा म्हटलं की एकादशने होतो. तसंच एकादशने 11 झालं की एक लघुरुद्र होतो आणि 11 लघुरुद्र म्हटले एक महारुद्र होतो. तसंच महारुद्र झाले एक अतिरुद्र होतो. 14,641 आवर्तन ह्याच्यात होणार आहे. 14,641 आवर्तन आणि 26 लाख स्वाहाकार होणार आहेत. असे दिव्य भव्य हे यज्ञ आहे.
सोलापुरात पहिल्यांदाच होत आहे का?
सोलापूरमध्ये हे पहिल्यांदाच होत आहे स्वाहाकारात्मक. पहिले कोणी अभिषेकात्मक केले केले तसं ऐकून आहे, पण स्वाहात्मक जे आहे सोलापूर पहिलाच होत आहे. अतिरुद्र स्वाहाकार आणि रुद्राच्या अभिषेकास नाव नोंदणी चालू आहे. ह्या पत्रिकेच्या खाली दोघांचं नाव दिलंय. कोणाचं जरी इच्छा असेल मला अभिषेक करायचा, मला स्वाहाकार आहे, ते लोक नाव. इथं जे येणारे म्हणले जगद्गुरु आहेत सगळं चालू एक तारीख.